आणि आता आपण येईपर्यंत मला वाटते फक्त सहा सात तास झाले. एवढ्या उन्हामध्ये सकाळी घरी नाश्ता केलाय का नाही मला माहित नाही आमच्या लोकांनी, पण तेव्हापासून आतापर्यंत एवढ्या उन्हामध्ये थांबले, याचा अर्थ तुम्हाला नांदेडचा निकाल कळाला असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. जीना यहाँ मरना यहाँ. आता मरेपर्यंत पक्ष बदलायचा नाही, त्याच्यामुळे ही भूमिका घेऊन मी माझ्या विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. काही लोकांनी चर्चा केली की शिवसैनिक नाराज आहेत, प्रताप पाटलाने शिवसेनेला गद्दारी केली. अरे प्रताप पाटलानं कोणाला संग काय केलंय हे तुम्हाला चिंता करायची गरज नाही. माझी उमेदवारी जाहीर झाली, किमान एक हजार लोकां लोकांनी हार घालून स्वागत केलं, त्याच्यामध्ये दोनशेच्या वर मुस्लिम बांधवांनी माझं स्वागत केलं. आज मुस्लिम बांधवांना काय पाहिजे? आपलं संरक्षण करणारा माणूस पाहिजे आहे. म्हणून मुस्लिम बांधवांना सांगणार आहे, मी जर खासदार झालो तर या नांदेड जिल्ह्यामध्ये कुठल्याच समाजाचा दंगा होऊ देणार नाही, ही भूमिका घेऊन राहणार आहे. हिंदू असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, ते एकोप्याचं वातावरण नांदेड जिल्ह्यामध्ये निर्माण झालं पाहिजे. नांदेड जिल्हा एक आदर्श. कोणता आदर्श? फ्लॅट घ्यायचा नाही, नाहीतर मी म्हणाल आदर्श म्हणल्यामुळे तुमच्या डोक्यात वेगळे तो आदर्श आपण काढून टाकला. हा, घ्यायचं नाही. नाही चांगलं माहिती आहे की प्रताप पाटील आरे म्हणल्यावर खारे म्हणल्याशिवाय राहत नाही. म्हणून माझ्या माणसाला त्यांनी सन्मानानं बोलायला शिका. माझ्या कार्यकर्त्याचा जर कुठं अपमान झाला, ज्यांना अपमान करील त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तुम्हाला दोन प्रश्न. पहिला प्रश्न माझा अशोकराव चव्हाणाला सवाल आहे की आपण मुख्यमंत्री होता, आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते. पन्नास वर्ष आपल्या घरामध्ये सत्ता होती. नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्ही किती किलोमीटर नॅशनल हायवे आणले याचं उत्तर द्यायला पाहिजे. तुम्हाला मी सांगणार आहे, पन्नास वर्षाची सत्ता राहून नांदेड जिल्ह्यामध्ये साधा एक किलोमीटर, एक जिल्ह्यात एक किलोमीटर नॅशनल हायवे आणू शकले नाही. आज नरेंद्र मोदी साहेबांच्या मेहरबानीनं गडकरी साहेबांनी या जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवेचं जाळं निर्माण केलं आणि नऊ हजार कोटी रुपयाचे काम या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. लेंडी धरणाचं काम आहे, कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांनी भूमिपूजन केलं.
आपण मुख्यमंत्री होतात, एक रुपयाचा निधी आपल्याला देता आला नाही, त्याला देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री व्हावं लागलं. आणि आता नदी जोड प्रकल्प जो होणार आहे, नदी जोड प्रकल्पाचा पायलट प्रकल्प म्हणून पालघर आणि ठाण्यामध्ये पाणी वाहून जाणार, गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून टाकण्यासाठी आठ हजार कोटीची योजना नितीन गडकरी साहेबांनी तयार केलेली आहे. नाशिक पासून ते बाबळीच्या बंधाऱ्यापर्यंत बारा महिने पाणी उपलब्ध राहील अशा पद्धतीचं काम भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलेलं आहे. म्हणून ह्या कामाचा मोबदला या मतदारसंघातले मतदार प्रताप पाटलाला आशीर्वाद देऊन भारतीय जनता पक्षाचा खासदार केल्याशिवाय राहणार नाही आणि आपण ते करावं अशी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. नांदेडमध्ये असं चित्र बघितलं नाही. नांदेडमध्ये अशी दहशत होती की काही की व्यापारी विचार करायचे, आपण हार घालायला गेल्यावर आपलं दुकान उठीते की काय. मला काल पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला, तुम्ही खासदार झाल्यावर काय करणार? मी त्यांना सांगितलं काय करणार आहे तर झाल्यावर सांगितलं, पण नांदेडमध्ये कोणाचं दुकान उठणार नाही हा पहिला अजेंडा आहे. नांदेडला पहिला मराठवाड्यातलं मॉल टाकलं, जी आपली मॉल आहे गावाच्या बाहेर, मराठवाड्यामध्ये ठक्कर बंधूंनी हिंमत करून मॉल टाकला. उद्घाटनाला यांना बोलवलं नाही, म्हणून नगरपालिकेला सांग, याला सांग, हजारो हाताला काम देणारा मॉल बंद बंद करण्याचं पाप अशोकरावनी केलेलं आहे. उद्योग तर एकही आणता आला नाही, पण बंद करण्याचे उद्योग मात्र त्यांनी केलेले आहे. म्हणून व्यापारी बांधवांना सांगणार आहे, कोणी चिंता करायची गरज नाही. प्रताप पाटील तुमच्या केसाला धक्का लागला तर प्रताप पाटलाच्या जीवाला धक्का राहील, या भावनेने तुमच्या सोबत.
हमारे यहाँ मुख्तलिफ कंपनियों के इलेक्ट्रॉनिक्स और प्लास्टिक के तमाम सामान और फर्नीचर दस्तयाब है. एक मरतबा तशरीफ़ लाकर खिदमत का मौका दे. प्रोपराइटर हाफिज़ मजरुल्ला बेग, अजहर बेग, Al Barkat home appliances, furniture and electronics, tyre board, Deglur Naka, Nanded.
Nanded Urdu news YouTube channel को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को क्लिक करें. बेल आइकन को क्लिक करने से होगा ये कि आपको लेटेस्ट न्यूज़ अपडेट की नोटिफिकेशन मिलती रहती है. तो.